गेली दोन हजार बावीस पासून नवीन वाकडी चाळ रूम नंबर एकोणतीस प्रभादेवी मुंबई येथे आमचे सार्वजनिक ग्रामस्थ मंडळांची रूम होती. साधारणतः त्या रूमचा व्यवहार आमच्यातल्या काही म्हणजे मी पूर्वीच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं होतं, काही संत मंडळी आमच्या गावातली एकत्र आली आणि तो व्यवहार बेकायदेशीर पद्धतीने केलेला होता. पण त्यांना हे सत्य माहीत नव्हतं की ही प्रॉपर्टी ही डोळेगावची ग्रामस्थांच्या मालकीची आहे. पण त्याच्यामध्ये कुठेही त्यांनी दुर्लक्ष करून हुडबुद्धीनं सूडबुद्धीनं ही गावावर हे सगळे संकट ह्या लोकांनी ओढवलेलं. त्यानुसार अकरा सहा दोन हजार बावीस साली बोरगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांच्या म्हणजे जवळजवळ अडीचशे लोकांच्या सह्या होत्या, त्या सह्यांच्या अर्जानं आम्ही बोरगाव पोलीस स्टेशनला तपासासाठी अर्ज दाखल केला. त्या अर्जाच्या नंतर आम्ही साधारणतः डीवायएसपी आपल्या सातारचे दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी डीवायएसपी साहेबांनी एक अर्ज ग्रामस्थाच्या वतीने अर्ज दाखल केला आणि त्या अर्ज चौकशीच्या अंतर्गत बोरगाव पोलीस स्टेशनला परत तपास सुरू झाला. बोरगाव पोलीस स्टेशनला तपास सुरू झाल्यानंतर त्या तपासाअंतर्गत ज्या ज्या लोकांनी हा सगळा व्यवहार केलेला आहे, जी जी लोक ह्या रूम विकण्यामध्ये सामील होती, त्या तपासामध्ये हे सगळ्या गोष्टी पुढे आल्या. नंतर तपास होत असताना ह्या लोकांनी कुठेही कुठल्याही गावातल्या ग्रामस्थांना विश्वासात घेतलं गेलं नाहीये आणि हे आपापसात पैसे वाटून घ्यायचं. नामदेव एकनाथ कदम आता त्याचा जबाब आहे असं त्यानं जबाब असं पोलीस स्टेशनला दिलाय, बोरगाव पोलीस स्टेशनला. नामदेव एकनाथ कदम असं सांगतोय की माझ्या नावे दोन लाख आणि तीन लाखाचा चेक सेंद्रिय बँकेच्या शाखेमध्ये जमा झालेला आहे आणि उर्वरित रक्कम जी वाटून त्यांनी घेतलेली आहे गजानन शंकर गोडसे, शशिकांत दत्तात्रय गोडसे, शंकर पांडुरंग कदम, लक्ष्मण दिनकर गोडसे, वाल्मिक दौलती गोडसे, मारुती लक्ष्मण गुरव, शंकर कृष्ण गोडसे आणि संतोष गोविंद काळंगे, रामचंद्र कदम गणपत हे मयत झालेले आहेत. ह्या लोकांनी पैसे वाटून घेतले असं नामदेव एकनाथ कदमाच्या पोलीस स्टेशनचा जबाब आहे, हे आमचा जबाब नाही. त्यामुळं आम्ही वारंवार तीन वर्ष एस पी ऑफिस असेल, डीवायएसपी ऑफिस असेल यांच्याकडे पाठपुरावा करत होतो. तदनंतर देखील बोरगाव पोलीस स्टेशनला काय जे पूर्वीचे पी होते त्यांनी त्या पद्धतीने दखल घेतली नाही. पण वाळवेकर साहेब जे सध्याच्या त्या बोरगाव पोलीस स्टेशनला काम करतात त्यांनी अगदी संपूर्ण शंभर टक्के तपास पूर्ण केला आणि त्या तपासाच्या अंतर्गत ज्युरिडिकेशनचा मुद्दा यामध्ये पुढे आला. ज्युरिडिकेशनचा मुद्दा दाखल झाला म्हणून आम्ही दादर पोलीस स्टेशन दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस ला तिथे देखील आम्ही हा तक्रारी अर्ज आमचा दाखल करून आलो आणि त्या तक्रारी अर्जात तिथं ज्यावेळेस तिथले जे पी I होते आम्ही त्यांना जाऊन भेटलो. त्या झोन उपायुक्त जे डीसीपी गणेश गावडे साहेब म्हणून त्यांनाही अर्ज आम्ही दाखल आणि त्यांनी सांगितलं जर या तपासात निष्पन्न झालं तर या मंडळीचा आम्ही गुन्हा दाखल करू, पण हे तपासात निष्पन्न झालं पाहिजे. पण तिथले जे दादर पोलीस स्टेशनला आम्ही गेल्यानंतर तो तपास पूर्ण करायला लागल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं जर तुमचा हा बोरगाव पोलीस स्टेशनला सगळा जर गुन्हा तपास झालेला आहे तर सगळा चौकशी झाली तर तिथं गुन्हा दाखल तुम्ही करावा असं आम्हाला त्यांनी तिथं विनंती केली. त्यानुसार आम्ही त्या पद्धतीने संध्याकाळी रात्री पावणे आठ वाजता फिर्यादी आमचा संतोष नामदेव गोडसे की जे गावच्या वतीनं आम्ही तेरा लोकांच्या नावानं जे रूम दाखल केलेली त्यातील संतोष नामदेव गोडसे याच्या वतीनं काल रात्री पावणे आठ वाजता फिर्याद दाखल आम्ही केलेली आहे. वाकडी चाळ चाळ नंबर त्रेसष्ट रूम नंबर एकोणतीस येथील साधारणतः त्या वास्तूची किंमत कमीत कमी दोन कोटी साठ लाख रुपये आहे.
आज आमच्या डोळेगावातल्या ग्रामस्थांचं प्रचंड म्हणजे ह्या लोकांच्या विरोधात प्रचंड रोष होता. फक्त पुढे येऊन एखादी भूमिका घेणं गरजेचं होतं, त्यासाठी म्हणून आम्ही काही मंडळी ठराविक घेणं प्रयत्न करत होतो. पण ही गोष्ट आम्हाला प्रयत्न करण्यासाठी मदत करण्यासाठी आमचे नेते बाजार समिती नेते विक्रम पवार, माझे मित्र राजेंद्र यादव, अमर मोरे, तसेच अधिक काळंगे, आमचे तंटामुक्तीचे अध्यक्ष गोकुळ गोडसे, सरपंच विलास गोडसे, सोसायटीचे चेअरमन संतोष गोडसे, अक्षय गुरोराय यांनी आम्हाला गेली तीन वर्ष आम्हाला चांगलं सहकार्य केलं. कागदपत्राची पूर्तता लक्ष्मण जाबर म्हणून त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यामुळे गावातनं या लोकांच्या विषयी प्रचंड रोष आहे. त्यामुळे ही फक्त आम्हाला वास्तू आमच्या गावाला परत मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न केला. यांच्यावर रात्री आठ वाजता भारतीय दंड संहितानुसार चारशे वीस आणि चौतीस या अंतर्गत यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यानुसार पुढील यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊन यांच्यावर लवकरात लवकर यांना अरेस्ट करावं, एवढंच आमचं आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून म्हणणं आहे. आणि माझ्या डोळेगावातल्या ग्रामस्थांना नम्र विनंती आणि एक जाहीर आव्हान आहे की बाबांनो, हे सोमनाथ गोडसेची ही लढाई नव्हती. ह्या ज्या काही वाईट प्रवृत्ती गावामध्ये जन्माला आलेल्या त्या वाईट प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही हा लढा उभा केलेला आणि आपल्या गावा गावाच्या अस्तित्वाला ह्यांनी धक्का लावला आणि गावाचं आपलं अस्तित्व ह्यांनी संपवायचा प्रयत्न केला की आपल्या गावाचं अस्तित्व अबाधित की जो पिढ्यानपिढी ज्या लोकांनी आपलं हे सांभाळलेलं ते वास्तव आपल्याला जपायचं होतं, हे राखायचं होतं, ह्याच्यासाठी म्हणून आम्ही तीन वर्ष प्रयत्न करत होतो आणि त्या प्रयत्नाला आमच्या यश आलं. एवढं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला गावाला सगळ्यांना विनंती करायची. त्यानुसार ही जर मंडळी भविष्यात पुढे तुमच्या समोर आली तर ही नतद्रष्ट लोक आहेत, या लोकांना कुठेही दारात उभं करू नका, एवढंच मी ग्रामस्थांना आमच्या विनंती करतो.
न्यू प्रभादेवी रोड, नवी वाकडीचा या ठिकाणी खोली नंबर एकोणतीस ही गावातील किराणिस्ट लोकांनी विकली गेली होती. त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर केरळ आज रोजी काल दहा दोन हजार दहा सात दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्यावर
चारशे वीस चौतीस.
चारशे वीस चौतीस या कलमाखाली गुन्हा दाखल केलेला आहे. की नामदेव एकनाथ कदम, गजानन शंकर गोडसे, मारुती लक्ष्मण गुरव, लक्ष्मण दिनकर गोडसे, वाल्मिक दौलती गोडसे, शशिकांत दत्तात्रय गोडसे, शंकर पांडुरंग कदम, संतोष गोविंद काळंगे, शंकर कृष्णा गोडसे या नऊ लोकांच्या लोकांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.